तर राम राम मंडळी, जय महाराष्ट्र पब्लिक. काय म्हणता, कशा आहात मंडळी? आजचा व्हिडिओ खूप खास आहे. आजचा व्हिडिओचा विषय आहे वृद्धाश्रम. काय अवस्था होते वृद्धाश्रमच्या लोकांची, म्हणजे लोकांची वृद्धाश्रममध्ये नाही होत, त्याच्या घरी, त्याच्या घरची कंडिशन. आणि आज तो व्हिडिओ आपण पाहू, तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही पहा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा मंडळी. आणि तुमचा फुल सपोर्ट असू द्या. काहीतरी वेगळं कंटेंट करायची कोशिश करत आहे. तर चला, कंटेंट आपलं ब्लॉगिंगच्या मार्फतच म्हणजे काहीतरी त्यात काहीतरी चेंज करायची कोशिश करून राहिलो. तर चला, तुमचा सपोर्ट असू द्या. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करू आपण.
मिस युनिव्हर्स, मिस इंडिया आणि या सगळ्यांना आपण आज प्रश्न विचारणार आहोत. कुठं होत आत्ता आपण? आश्रम, आपल्या आश्रमात होत. काय नाव आहे हो आश्रमाचं?
स्वामी निवास वृद्धाश्रम हे अकोल्यामध्ये आहे, जिथं पौड गाव आहे.
काय वय आहे तुमचं?
वय वय म्हणजे मी किती वर्षाची आहे वय? सत्तर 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 वर्ष, सात आणि दहा, सत्तर वर्षाची आहे मी.
खराब टाइम आहे.
आता सध्या रनिंग चौऱ्याहत्तर.
Fifty one running.
वय माझं नव्वद.
काय सांगता?
काय बोलता मग, किती काय खोटं बोलते का? नव्वद आहे, नव्वद संपलं आता.
सेंचुरी करणार म्हणजे तुम्ही?
हा.
काय कसं काय एवढं?
शंभर नको बाबा, नव्वद आहे बराबर.
हा, तुमचं किती आहे?
सदुसष्ट. एकाहत्तर चाललंय.
आणि तुमचं? अहो कोण म्हणाल का सत्तर बहात्तरचे आहेत? आत्ता बाहेर चाललात तर पोरं लाईन मारतील तुमच्यावर, मग तुमच्या स्माईलवर फिदा होतील. मी असं ऐकलं हे वृद्धाश्रमातले जे आजी आजोबा असतात ना, ते काय काय आजी आजोबा लई डेंजर असतात.
डेंजर म्हणण्यापेक्षा त्यांचा स्वभाव म्हणजे आजी आजोबा का आहेत की त्यांचं एक आत्ता हे बालपण आहे.
हां,
ते त्यांचं आत्ता एक बालपण आहे. जशी लहान मुलं करतात तसा हट्टीपणा असतो त्यांच्यात. तो हट्टीपणा मग आमच्यासारख्या मॅडमसारख्यांनी तो पुरवायचा असतो. त्यांना गोडीत बोलून, त्यांना गोळ्या वगैरे द्यायच्या वेळेस, पर असं नाही, तुम्हाला ताप येईल, तुम्हाला डॉक्टरकडे जायला लागेल, थोडं खा, हे त्यांना समजून सांगणे खूप महत्त्वाचं आहे.
कोण मस्ती करतो जास्त इकडे?
म्हणजे सगळे मिळून मिसळून आम्ही राहतो, ताईचा आमचा दबाव आहे.
जरा बसलं की ह्याची त्याची उगा दोघी भांडणं, कुणाची मिटवायची कुणाची लावून द्यायची.
कोण लावतं भांडणं तुमच्यामध्ये? नाव सांगा फक्त.
कोण नाही जे लावतं ना ते तिकडं आतमध्ये आहेत, त्यांना मग आपण हे करायचं की दुसरीनी मधीच येऊन हे परत करायचं, तिला राग येणार मग आपण चांगलं सांगायला गेलं तरी.
सगळ्या आज्या जास्त करून कशावरनं भांडतात?
असंच काही नाही दिलं त्यांना, भरपूर ज्याला शुगर आहे त्याला काही दिलं नाही, चहा बी जास्त, मग ते पाठीमागं शिव्या देतात, बोटे बोटे मोडतात, ते आपण सहन करून घेतो ते.
आणि आजोबांना सगळ्यात जास्त कुठला राग?
आजोबांचं नसतं एवढं आपलं काय, जास्त करून जे लेडीजच असतं.
बघितलं, कुठेही जावा जगात पुरुष विचारी शांत असतात.
हो, शांत असतात हो.
है ना? पण बायका
बायका आगाऊ.
पण आपल्या आश्रमात कोण आहे असं की नुसतं भांडत असते बाबा ही बाई? कोण?
ये बाई.
या बाई काय का भांडत असता तो?
असंच शिल्लक गोष्टीवरनं काही झालं की जोरजोरात आवाज चढवायचा, बोलत बसायचं, भांडणं करायची.
त्रास देणार कोण आहे?
हा.
त्रास कोण देत? त्रास बोंबला तुझ्या आईला.
त्रास देते आता मॅडम.
या या त्रास देतात का या?
नाही नाही, त्या नाहीत आमच्यात.
मग या या हा, या त्रास देतात काय करतात ते?
ह्या एक हे आहे.
यांचा यांचा एक वाईट गुण सांगा.
नाही नाही, वाईट गुण नाही.
मग एक चांगला गुण सांगा.
हा,
चांगला चांगला गुण.
चांगला गुण आहे वाईट.
कुठला आहे चांगला गुण?
आंघोळीला पाणी देत्यात, पाणी प्यायला देत्यात, उठवत्यात.
हा, म्हणून चांगले आहेत.
चांगले आहेत.
हा.
मग गुण हे चांगलेच आहेत.
या कशा आहेत या या
याचा ह्या आमच्या जवळ नाहीत.
नाही
लांब आहे.
मग यांच्या जवळ कोण आहे?
यांच्याजवळ आहे दुसरी एक एवढी एवढी.
असं म्हणतात की म्हातारपण हे दुसरं बालपण असतं.
हो, नक्कीच असतं.
कसं वागतात ही सगळी लोक?
जनरली मायाळू, अ, अगदी मी जर कधी साडीमध्ये छान दिसले तर आज्या पर अगदी त्यांच्या डाव्या पायाची चप्पल काढून झाडू घेऊन नजर काढण्यापर्यंत असं प्रेम मला मिळतं. मी खरं तर खूप भाग्यशाली समजते त्या गोष्टीला. परत त्याच्यानंतर अं, कधी जर अशी उन्हात फिरताना दिसले तर अगं ए कुत्रे, तुला कळत नाही का, अशा अशा टाईप पण शिव्या ऐकायला लागतात. तर ह्याच्यामध्ये पण त्यांचं खूप जास्ती प्रेम असतं. त्यांच्या त्यांच्यात पण खूप भांडणं होतात. अ, दोन दिवस ते बोलत नाहीत, तिसऱ्या दिवशी त्याच गळ्यात पडून रडत बसतात. म्हणजे असे सगळे आहे.
टँट्रम्स काय असतात त्यांचे? म्हणजे असं असतात का की नखरे बाबा मला असंच लागतं, मला तसंच
भरपूर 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 भरपूर. आणि अ, एकमेकींच्या खोड्या, म्हणजे हिची साडी जर तिच्या जागेमध्ये ठेवलेली असेल किंवा तिच्या कप्प्यामध्ये ठेवली असेल, ती काढणार गपचूप कुठेतरी दुसरीकडे हे करणार, मी केलीच नाही. ते लहान मुलं कसे असतात खोडकर एकदम, म्हणजे की नाही मम्मा मी केलंच नाही, तशा टाईप हे असतात. आणि अ, माझं सुद्धा एक टायमिंग फिक्स झालेला आहे अ, वृद्धाश्रमामध्ये यायचा. तो जर टायमिंग कधी चुकला तर अ, अगदी असं लहान मूल कसं केवी केविलवाणी चेहऱ्याने वाट बघत बसतं, आई कधी येणार, काय येणार, अशा टाईप त्यांची एक अपेक्षा असते.
कसं वाटतं तुम्हाला इथं वृद्ध इथं आश्रमात कसं वाटतं?
आश्रमात बरं वाटते. म्हणजे कसं सगळं सुख शांतीने मिळतं, खायला तीन टाइम, झोप वगैरे, काम वगैरे चालूच आहे, सर्व सर्व काय वेळ मिळते इथं.
हा. हा.
एकदम छान वाटतं मला, घरच्यापेक्षा पण ना एक उत्तम छान वाटतं.
इथे निसर्ग सान्निध्य चांगला, त्यानंतर सर्व मन मोकळं, सगळं आपल्याला पाहिजे तसं हिंडता फिरता येतं, वाटता येतं.
जे सुख इथं मिळतं आणि जी सेवा करायला जी संधी दिली आम्हाला, म्हणजे जगात कुठे नाही.
तुम्ही कुठल्याही जगामध्ये कुठल्याही ठिकाणी जा, ही जी सेवा आहे, जो आनंद मिळतो कुठून नाही.
इथं भारी वाटतं का?
बरं वाटते.
घरच्यापेक्षा इथं आनंद जास्त आहे.
का हो?
घरी म्हणजे हे कर ते कर, ते आण हे आण, हे नाहीये ते नाहीये, म्हणजे हे विचारण्यापेक्षा आपलं इथं येऊन बसलेलं परवडतं देवाच्या पायथ्याशी.
घरी एकटं बसण्यापेक्षा आपल्या इथं चार माणसात बसल्या जरा छान वाटतं.
आधी काय करायचं तुम्ही याच्या आधी?
हम्म, बरंच काही झालेलं आहे माझ्याकडून. म्हणजे बिझनेस क्षेत्रात होतो, ऑफिशियली वर्क वर्क केलं, बॅड पाचे आले लाईफमध्ये. आता सध्या लेटेस्ट मी नांदेड सिटीमध्ये होतो सुपरवायझर म्हणून, त्याआधी इव्हेंट कंपनीमध्ये एक्झिक्युशन मॅनेजर, असं बरंच काही. फर्स्ट ऑफ प्रॉपर्टीमध्ये मी बँक्वेट कॅप्टन होतो, इव्हन ऑटो पण चालवली, मार्केट पण केलं.
आणि तुम्ही आजोबा?
मी काम करत होतो, कारीगर होतो, टेलर म्हणून मी काम केलेलं आहे. मी पॅन्ट शर्ट अगदी टेलरचे जेवढे पण काय हे आहेत ना, मला सगळेचे शिवायला येतात. माझे पाच बहिणी होते, पाच पाच बहिणीमध्ये मी तीन बहिणीला मदत कर लग्नाला मदत केली. त्याच्या अगोदर दोन आमच्या काकांनी मदत केली. आम्ही खूप गरिबामधनं पुढं आलो.
इन्कम टॅक्स कन्सल्टंट होतो.
बर.
तर म्हणजे मी खरा इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे की त्या काळामध्ये नोकरी नव्हती.
हा. हम्म.
मग अर्धा महाराष्ट्र इंजिनियर सुद्धा नोकरी नाही लागली, तर त्यामुळं मी अकाउंटचं काम सुरू केलं.
कसं होतं आधी आयुष्य?
आयुष्यात म्हणजे लय खूप कष्ट केल्यात, सगळ्यांनी धोका दिला, त्यामुळे आता विषय सोडूनच दिलेला आहे तो, म्हणजे घ्यायचाच नाही.
हा.
मुलगी सुद्धा आहे पण मी जात नाही तिच्याकडे.
का हो?
कारण की त्यांनी सुद्धा पाहिलं नाही मला, त्यामुळं म्हणलं विषय द्यायचा सोडून, आपला आश्रम धरायचा, सुख शांतीने जवळ जिंदगी आपली जाते तेवढी जाऊ द्या.
खरंच घरचा जो कटकट तेले रोज ते घरची कटकट शिव्या आहे ते ऐकल्यापेक्षा
माझं आयुष्य चांगलंच आहे पहिल्यापासूनच. तरी पण मला वाटलं की वृद्धाश्रममध्ये जाऊन राहावं.
इथं खरंच खूप सुख शांती भेटत असेल त्याला.
मी इथं माझ्या मर्जीने आले.
म्हणजे एक फॅमिली भेटते.
तीन मुलींना फोन केला, ह्यांची जाहिरात वाचली.
हा?
मी म्हणलं त्यांना एक ठिकाणी आश्रम आहे, आपण तिथं जाऊ. फोन मग मी आधी ह्यांच्याशी बोलले, कॉन्टॅक्ट केलं. नंतर मग मुलांना गोळा करून इथं चौकशीसाठी आणलं आणि डायरेक्ट फॉर्मच भरून टाकला. म्हणलं इथंच राहायचं आपल्याला, बरं आहे.
क्या बात. तुम्ही इकडं कसं आलात?
कसं आलं?
कसं आधी काय करायचात?
आधी आधी घरोघर स्वयंपाक केले.
होय.
दहा दहा वर्षे काय का घरी.
बर.
मग काय, म- मग मग आता थकले, तेव्हा आता आले इकडे.
मग इकडं आलात? हा.
नाही, आणि जिथं काम करेल तिथल्या सगळ्या म- मेल्या. तीन घरी काम केली, तीन घरी काम केले दहा दहा वर्षे. ती म्हातारी मेली की दुसरीकडं, दुसरीकडं दहा वर्ष केले, ती म्हातारी मेली.
हं. हा.
तिसरीकडं दहा वर्ष केले, ती म्हातारी मेली. आता मी थकले, आता मी मरायची.
हा.
खूप एज्युकेटेड लोक आहेत वृद्धाश्रममध्ये.
आल्यावर पण म्हणजे सगळं व्यवस्थित आहे.
काय कामाचा पैसा एवढा.
दोन टाइम चहा मिळतोय, नाश्ता मिळतोय, दोन टाइम जेवायला मिळतोय, सगळ्यांचं सहकार्य.
सगळ्यात जास्त एज्युकेटेड लोक वृद्धाश्रममध्ये. आणि काय कामाचा पैसा हो एवढा मोठा. मुलगा अमेरिकेत, मुलगी पुण्याला, म्हणजे एक कुठं जॉब करतो, एक कुठं जॉब करतो. काय हाल आहेत ना. पैसा भरपूर आहे पण हाल खूप आहेत ना. आईबापाचे हाल वेगळे, कोणाला घरात पडत नाही तर कोणी खाऊ घालत नाही तर कोणी काही, कोणाचा त्रास. पण त्या वृद्धाश्रम वृद्धाश्रममध्ये किती खुश आहेत सगळेजण, म्हणजे एक फॅमिली त्याला भेटते. तर मंडळी असं नका करू कधी, म्हणजे त्याला पण खुशी पण होते, जे त्याचे बोलण्यावरून खूप आनंदी आहे ते, पण त्याचं जे कहाणी आहे बॅकग्राऊंड पाहून दुःख पण होते. तर चला भेटू अजून एका नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या मंडळी आपली, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र, जय शिवराय मंडळी.